नमस्कार, प्रतिष्ठा न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सांगली लोकसभा मतदारसंघातील उमेदवार आणि मुख्य प्रमुख लढती कशा प्रकारे होतील या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार चिंतामणी सहस्रबुद्धे सर. मी थोडक्यात आपल्या आता एकूण उमेदवार किती आहेत आणि त्यांची नावं काय आहेत आणि ते कोणत्या पक्षातून उभा राहिले हे मी अगदी थोडक्यात सांगतो. एकूण वीस उमेदवार आहेत आणि यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं चंद्रहार सुभाष पाटील यांची उमेदवारी आहे. बहुजन समाजवादी पार्टी बहुजन समाज पार्टीच्या वतीनं टिपू सुलतान सिकंदर पटवेगर हे उमेदवार, हा मायावतींची पार्टी, तर हे उमेदवार आहेत.
म्हणजे माया श्रीमती मायावतींची पार्टी, हं.
भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत संजय काका रामचंद्र पाटील. त्यानंतर बळीराजा पार्टी आहे, तर त्या बळीराजा पार्टीचे उमेदवार आहेत आनंदा शंकर नालगे. स्वाभिमानी पक्षाचे उमेदवार आहेत महेश यशवंत खराडे. त्यानंतर भारतीय जवान किसान नावाची एक पार्टी आहे, तर या पार्टीचे उमेदवार आहेत पांडुरंग रावसाहेब भोसले. आणि हिंदुस्तान जनता पार्टी असे एक पार्टी आहे, तर या पार्टीचे उमेदवार आहेत सतीश ललिता कृष्णा कदम.
बर. बर.
तर ह्या राष्ट्रीय आणि राज्य पातळीच्या ह्या हे पक्ष आहेत आणि हे यांचे आपण उमेदवार बघितले तर हे उमेदवार आहेत सात आणि इतर जे उमेदवार आहेत तर ते अपक्ष आहेत, तर त्या उमेदवारांची पण आपण नावं बघूया.
हं. बर. बर, काही अपक्ष आहेत म्हणजे
तर आता इथून पुढे जे नावं घेतोय ते सगळे उमेदवार हे अपक्ष उमेदवार आहेत.
अपक्ष आहेत. हां,
तर याच्यामध्ये अजित धनाजी खंदारे, अल्लाउद्दीन हयातचंद काजी, डॉक्टर आकाश नंदकुमार फटकर, जालिंदर मच्छिंद्र ठोमके, तोहिद इलाही मोमीन, दत्तात्रय पंडित पाटील, नानासो बाळासो बंडगर, प्रकाश शिवाजीराव शेंडगे, रवींद्र चंदर सोलनकर, विशाल प्रकाशराव पाटील, शशिकांत गौतम गौतम देशमुख, सुवर्णा सुधाकर गायकवाड आणि संग्राम राजाराम मोरे असे हे एकूण वीस उमेदवार आहेत.
वीस उमेदवार मैदानात आहेत.
हा म्हणजे तशी तसं बघितलं तर उमेदवारांची संख्या भरपूर आहे.
भरपूर आहे.
लोकशाहीमध्ये प्रत्येकाला निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे, परंतु आता ह्या लोक सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये वीस उमेदवार उभे राहिलेले आहेत. खरं तर एक अशी चर्चा पण पूर्वी झाली होती की मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक मतदारसंघामध्ये साधारणपणे एक तीस तीस किंवा चारशे चारशे सुद्धा उमेदवार उभे केले जातील असाही चर्चा झाली, पण तसं काही न होता अतिशय चांगल्या वातावरणामध्ये ह्या निवडणुका पार पडत आहेत.
हम्म. दिसत नाही. हां. हम्म.
तर सर, आता आपण उमेदवारांची नावं बघितली, कोण कोण उमेदवार आहेत त्यांची नावं पण आपण पाहिली, कोणत्या पक्षाचे आहेत ते पण पाहिले.
हम्म.
तर आता ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर या उमेदवारांची यादी आपल्या समोर आल्यानंतर सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये कशा प्रकारे लढती होतील असं तुम्हाला वाटतंय?
नमस्कार. अ, आत्ताच तानाजीरावांनी सगळी यादी वाचून दाखवली सगळ्या उमेदवारांची. एक आपण लक्षात घ्यायचं, ही शेवटी लोकशाहीची प्रक्रिया आहे.
ओके.
यामध्ये प्रत्येक उमेदवार महत्त्वाचा आहे.
हां.
हां, आपण ज्या अर्थी जेव्हा आपण असं म्हणतो की ह्यांच्या ह्यांच्यात प्रमुख लढत होईल, हे जरी म्हणताना आपण म्हणलं, कागदावर दिसत असलं तरी सुद्धा प्रत्येक उमेदवार, तो अपक्ष असू दे किंवा कुठल्याही पक्षाचा असू दे, हा महत्त्वाचा आहे हेच नेहमी लक्षात ठेवायचं आपण.
हम्म. बरोबर बरोबर
आणि त्याला निवडणूक लढवायचा जसा अधिकार आहे तसं आपल्या पसंतीच्या उमेदवाराला मत द्यायचा सुद्धा मतदाराला अधिकार आहे.
अधिकार आहे, बरोबर.
तरी सुद्धा आपण नेहमी विचार करताना असं करतो की राष्ट्रीय पक्ष कुठले आहेत आणि त्याशिवाय परत अपक्ष प्रबळ उमेदवार कोण आहे याचा सुद्धा आपण नेहमी विचार करतो.
हां, कोण आहे?
तर आता आपण जर पाहिलं तर सांगली लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्ष महायुतीचे जे उमेदवार आहेत खासदार संजय काका पाटील, हे तिसऱ्यांदा निवडणूक लढवत आहेत लोकसभेची आणि ते तिसऱ्यांदा मैदानात उभारलेले आहेत.
हां हां बरोबर बरोबर बरोबर.
दुसरे आहेत महाविकास आघाडी, ही पण एक राज्यातली मोठी महत्वाची आघाडी आहे आणि त्या आघाडीचे उमेदवार आहेत पैलवान चंद्रहार पाटील.
हां, मोठी पार्टी. हो,
ते डबल महाराष्ट्र केसरी आहेत.
बरोबर.
यापूर्वी त्यांनी जिल्हा परिषद सदस्य म्हणून सुद्धा काम केलेलं आहे आणि ते सुद्धा तसे ख्यातनाम आहेत.
काम केलं. बरोबर.
तर ते एक प्रमुख उमेदवार आहेत. आणि एकूण सगळी आपण यादी बघितली तर ह्याच्यामध्ये जरी अपक्ष असले तरी विशालदादा पाटील जे आहेत ते सुद्धा एक प्रमुख उमेदवार आहेत असं आपल्याला दिसून येतं याच्यामध्ये.
हां हां
अर्थात मी पुन्हा एकदा सांगतो, सर्वच उमेदवार प्रमुख आहेत, फक्त आपण चर्चेकरता म्हणून काही नावं याच्यामध्ये घेतोय.
बरोबर आहे. घेतो. हां,
तर विशालदादा पाटील हे सुद्धा एक प्रमुख उमेदवार आहेत. सगळ्यात महत्वाचं काय विशालदादांच्या बाबतीत, ते जरी आता अपक्ष उमेदवार असले तरी ते बरेच वर्ष ह्या मतदारसंघाशी संबंधित आहेत किंवा त्यांचं घराणं या मतदारसंघाशी संबंधित आहे, त्यांना राजकीय वारसा आहे.
घराणं, त्यांना वारसा आहे.
ऐंशी सालापासून जवळजवळ त्यांचे घराण्यातले लोक या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतायत.
सत्तेत आहे. बरोबर.
स्वतः विशालदादा एकोणीसशे ह्या दोन दोन हजार पासून जवळजवळ राजकीय प्रक्रियेमध्ये आहेत.
एकोण एकोणीस हम्म. बरोबर आहे.
म्हणजे त्यांचे पिताजी त्यांचे नाही नाही त्यांचे पिताजी प्रकाशबापू पाटील यांच्या प्रचारात ते होते.
जिल्हा बँक असेल किंवा हां वेगवेगळं. हां हां.
त्यांचे बंधू प्रतीक पाटील जे नंतर केंद्रीय मंत्री झाले त्यांच्याही प्रचारामध्ये ते सातत्याने आले.
बरोबर.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेली निवडणूक एकोणीसशे त्यांनी अपक्ष अपक्ष म्हणून नाही पण स्वाभिमानी पक्षातर्फे निवडणूक लढवली.
हां. पक्षाकडनं लढवलं.
आता दुसरे आणखी एक महत्त्वाचे अपक्ष उमेदवार आहेत ते म्हणजे प्रकाश अण्णा शेंडगे, ओबीसी बहुजन पार्टीचे ते उभारलेले आहेत.
बरोबर.
ते माजी आमदार आहेत आणि त्यांची
ओबीसी आणि बहुजन पार्टीचे जरी असले तरी आता उमेदवार म्हणून ते अपक्ष आहे.
हां, कारण ती तांत्रिक त्याचं हे असेल, पण ते माजी आमदार आहेत, जतमधनं ते निवडून आलेले आहेत आणि सतत सांगली जिल्ह्याच्या संपर्कात असलेले एक व्यक्तिमत्व आहे ते.
हां. काहीतरी अडचण असेल त्यांची. बरोबर. व्यक्तिमत्व आहे, नेते आहे. बरोबर.
त्यामुळं त्यांची पण आपण दखल ह्या याच्यामध्ये घेतलीच पाहिजे ते उमेदवार म्हणून याच्यामध्ये.
बरोबर.
आता एक आहे की जेव्हा अशी बहुरंगी लढत होती, आता एकूण जर पाहिलं तर आपण ही बहुरंगी लढत आहे.
बरोबर.
महाविकास आघाडीनं चंद्रहार पाटील यांची उमेदवारी, महाविकास आघाडीनं म्हणण्यापेक्षा शिवसेनेनं चंद्रहार पाटील यांची उमेदवारी पहिल्या झूटला जाहीर करून टाकली आणि त्यानंतर खरं म्हणजे सांगली मतदारसंघामध्ये खळबळ उडाली.
हम्म. हम्म. बरोबर.
सांगली मतदारसंघ एवढ्या चर्चेत यायचं कारण असा की शिवसेनेनं पहिल्यांदा ही उमेदवारी जाहीर केली.
जाहीर केलं.
काँग्रेसचं म्हणणं असं होतं की आमची परंपरा आहे आणि आम्हाला इथं उमेदवारी मिळाली पाहिजे, पण ती शेवटच्या क्षणापर्यंत त्याच्यामध्ये काही तोडगा निघाला नाही आणि शेवटी विशालदादा पाटील हे अपक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत.
हम्म. मिळाले. हम्म. हा, ते आणि पक्षाचे उपाध्यक्ष, प्रदेश उपाध्यक्ष असल्यामुळं ती बंडखोरीच म्हणावं लागेल.
प्रदेश उपाध्यक्ष आहेत. बंडखोरी ही महाविकास आघाडीतली बंडखोरी आहे आणि ही खरं म्हटलं तर ही तशी राजकीयदृष्ट्या गंभीर घटना आहे महाविकास आघाडीमधली बंडखोरी ही.
हा. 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 बंडखोरी, बरोबर.
कारण आम्ही विशालदादांशी चर्चा करतोय, त्यांची आम्ही समजूत काढू, त्यांच्याशी चर्चा करू असं सातत्यानं शिवसेनेचे खासदार संजय राऊत सुद्धा सांगत होते.
हां. हो, बरोबर.
परंतु विशालदादा पाटील आणि त्यांच्या समर्थकांनी काही माघार घेतली असं आता आपल्याला दिसत नाही आणि ते मैदानामध्ये उतरले.
नाही, बरोबर.
त्यामुळे निवडणुकीमध्ये एक प्रकारची रंगत पण आली असं आपल्याला म्हणायला हरकत नाही.
एक चुरस निर्माण झाली.
चुरस निर्माण झाली.
बरोबर.
हां, म्हणजे गेले काही दिवस साधारणपणे संजय काकांची उमेदवारी अगदी उमेदवारी जाहीर होऊन सुद्धा आता खूप दिवस झाले.
हो हो महिना होऊन गेले.
त्यानंतर एक चंद्रहार पाटलांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर ती एक वेगळी महाविकास आघाडीत खळबळ सुरू होती, पण एकूण अशी संथ निवडणूक चालली ती.
हां. बरोबर. चालेल. हां.
आता बारा तेरा दिवस मतदानाला राहिलेले असताना, चौदा बारा तेरा दिवस प्रचाराला आणि पंधरा दिवस मतदानाला राहिलेले असताना आता मात्र निवडणुकीचं खरं वातावरण दिसायला लागलेलं आहे.
राहिले. हां. मतदान. हां. <laughs> दिसायला. हां.
हां,
आता अ, जी लढत होणार आहे, तर आता अ, मुख्य जे पक्ष आहेत किंवा जी राज्यभर किंवा देशभर जी लढत सुरू आहे, ते एका बाजूला इंडिया आणि दुसऱ्या बाजूला एन डी ए, इंडिया आघाडी आणि दुसऱ्या बाजूला एन डी ए म्हणजे भाजप आणि त्यांचे सगळे मित्रपक्ष.
हो, इंडिया आघाडी, इंडिया आघाडी, हं. हो, मित्रपक्ष.
तर अशी एकंदरीत लढत ही देशपातळीवर होत असताना अ, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आणि भाजप आणि महायुती म्हणजे असा संघर्ष महाराष्ट्रामध्ये होतोय.
हे महाराष्ट्रात होत असलं तरी मुख्य आता सांगलीत लोकसभा मतदारसंघामध्ये ही नेमकी लढत महायुती आणि भाजप म्हणजे चंद्रहार पाटील विरुद्ध संजय काका अशी होईल का अपक्ष उमेदवार जे ज्यांनी बंडखोरी केलेली आहे महायुतीचे, काँग्रेसचे जे उमेदवार म्हणजे इच्छुक उमेदवार होते विशाल पाटील, तर विशाल पाटील विरुद्ध संजय काका पाटील अशी लढत होईल का उद्धव आपलं का चंद्रहार पाटील विरुद्ध संजय काका अशी होईल, काय वाटतंय तुम्हाला?
एक कसं आहे की आज मितीला आपण ह्याच्याबद्दल नेमकं असं सांगू शकत नाही की हा उमेदवार प्रमुख राहील, हे दोन उमेदवारांच्यात लढत होईल.
तेव्हा तसं हां
शेवटी प्रचार कसा गती घेतोय आणि महाविकास आघाडी कशा पद्धतीनं ऍक्टिव्ह होती ह्या मतदारसंघामध्ये, कारण शेवटी आता प्रतिष्ठेचा प्रश्न आहे हा.
दोन जे हां चारही चार लोकांना हां
तिन्ही तिन्ही विशेषतः महाविकास आघाडीत बंडखोरी झाल्यामुळं महाविकास आघाडीच्या दृष्टीनं सुद्धा प्रतिष्ठेचा प्रश्न आहे.
प्रतिष्ठेचा प्रश्न, बरोबर
संजय काकांची उमेदवारी ऑलरेडी जाहीर झालेली होती.
झालं होतं, बरोबर,
महायुतीच्या सगळ्या त्यांचे मेळावे झाले, त्यांचे प्रचाराची सुरुवात झाली.
पण उमेदवारीचं मिटत नव्हतं.
जवळजवळ आता उमेदवार भाजपच्या संबंधच नव्हता, विरोधी बाजूचा प्रश्न होता.
हां नव्हता विषय आला, बरोबर,
आणि आता ही उमेदवारी जाहीर झाल्यामुळे अखेरच्या क्षणाला महाविकास आघाडीच्या ह्या उमेदवारीतल्या बंडखोरीमुळेच खरी रंगत आलेली आहे.
रंगीत, बरोबर,
त्यामुळे आज आपल्याला असं नेमकं सांगता येत नाही, कारण शेवटी एक लक्षात घ्या, चंद्रहार पाटील यांची उमेदवारी ज्या जिद्दीनं आणि ज्या ईर्षेनं उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि संजय राऊत वगैरे सर्वच शिवसेनेच्या लोकांनी जाहीर केली आणि अखेरच्या क्षणापर्यंत ते स्टिकअप राहिले आपल्या त्या म्हणण्यावरती, त्यावरनं ते सुद्धा काही तसे हलक्यात इलेक्शन घेतील असं दिसत नाही.
उद्धवजींनी जाहीर केले, हां बरोबर बरोबर बरोबर, ताकद लावणार, हां, आणि त्यांना लावावी लागेल ना, बरोबर
ते पण आपली ताकद लावणार, शेवटी लावावी लागेल, कारण त्यांच्या सुद्धा आता प्रतिष्ठेचा प्रश्न आहे विशाल पाटलांच्या बंडखोरीमुळं.
बरोबर.
त्यामुळं आता खरी जी आपण ज्याला सवाल जबाब किंवा कलगी तुरा म्हणतो तो विशाल पाटील आणि चंद्रहार पाटील यांच्यात होणार का विशाल पाटील आणि चंद संजय काका पाटील यांच्यात होणार का संजय काका पाटील आणि चंद्रहार पाटील यांच्यामध्ये होणार, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे.
तो आता हा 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 संजय काका, बरोबर.
महाविकास आघाडीला प्रामुख्यानं पहिल्यांदा आपली बाजू क्लिअर करावी लागेल ह्याच्यात.
अजून एक नाव आपण चर्चा करावी लागेल, कारण सातत्यानं शेतकऱ्यांच्यासाठी आंदोलनं, कारण महेश खराडे यांचं नाव आपल्याला नक्कीच चर्चेत घ्यावं लागेल, कारण स्वाभिमानी पक्षाच्या माध्यमातून त्यांनी अनेक आंदोलन केले आहे, कारखानदारांच्या विरोधात केले आणि मुळात परवा त्यांनी ज्यावेळी उमेदवारी दाखल केली ते घोड्यावरून उमेदवारी दाखल करायला गेले आणि ज्यावेळी त्यांनी पत्रकारांना बाईट दिली त्यावेळेस असंच ते त्यांचं असं स्टेटमेंट आहे की साखर सम्राटांना घोडा लावण्यासाठी मी घोड्यावरून उमेदवारी दाखल करायला आलो.
हो, नक्कीच नक्कीच म्हणजे हो केलेली आहे. <laughs>
तर त्यांचंही आपण चर्चा करावी लागेल आपल्याला.
कारण महेश खराडे आपल्याला सगळ्यांना माहित आहेत, अनेक वर्ष ते काम करतायत आणि त्यांचा सतत ह्या मतदारसंघात संपर्क आहे.
त्यामुळं हो हो बरोबर.
त्यांनी अनेक सभा घेतलेल्या आहेत. विशेषतः द्राक्ष उत्पादकांच्या करता सुद्धा त्यांनी खूप काम केले, डाळिंब उत्पादकांच्या करता केले, ऊस उत्पादकांच्या करता पण केले आणि विशेषतः साखर कारखान्यांच्या बाबतीत जी बिलं काही थकत वगैरे होती त्याच्याबद्दल त्यांनी मोठी आंदोलनं उभी केलेली आहेत.
आंदोलन केलं. केलेलं आहे, बरोबर. केलेलं आहे.
त्यामुळे तुम्ही म्हटला ते बरोबर आहे, महेश खराडेंची उमेदवारी सुद्धा महत्वाची आहे. म्हणजे बघा आता भारतीय जनता पक्ष महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील, त्यानंतर महाविकास आघाडीचे शिवसेनेचे उमेदवार चंद्रहार पाटील, अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील आणि महेश खराडे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे आणि प्रकाश अण्णा शेंडगे, हे एवढे तरी आपल्याला ठळक उमेदवार समोर दिसत आहेत.
महत्वाचं. हां. हां. खरं आहे. आणि शेंडगे, हां. दिसत आहे.
याशिवाय बाकीचे उमेदवार त्यांच्या पद्धतीनं प्रचार करणार, त्यांच्या पद्धतीनं समाजामध्ये जायचा प्रयत्न करणार, मतदारांच्या मध्ये जायचा प्रयत्न करणार.
करणार, बरोबर. बरोबर.
त्यामुळं आता मतदारांच्या दृष्टीनं खरोखरच ही कसोटीची वेळ आहे की कुणाच्या बाजूला आपण उभं राहायचं.
<laughs> बरोबर. उभं राहायचं. म्हणजे आता तसं जर आपण मी एकंदरीत उमेदवारांचा जर विचार केला तर तुम्ही म्हणताय तसं आता गेल्या दहा वर्षात केलेली विकास कामं आणि त्या विकास कामांच्या बळावर जे आत्ता प्रचार करतायत ते भारतीय जनता पार्टी भाजपचे उमेदवार संजय काका पाटील आहेत.
भारतीय जनता पक्षाचे
आणि गेल्या वेळी निवडणूक लढवलेले स्वाभिमानीमधून मधून ते विशालदादा पाटील आहेत. त्यानंतर जे डबल महाराष्ट्र केसरी आहेत आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे चंद्रहार पाटील आहेत.
हो,
तर हे तीन झाले. त्यानंतर जे आमदार माजी आमदार आहेत आणि मतदारसंघामध्ये ज्यांचा संपर्क आहे, जनसंपर्क आहे ते प्रकाश अण्णा शेंडगे झाले. आणि आता हे आपण एक चार नावं जरी धरली, पाच चार पाच नावं धरली तर अजून एका नावावरती मला
चार पाच नाव होतात. बर,
चर्चा करावीशी वाटते. कारण का जेवढ्या आतापर्यंतच्या निवडणुका झालेल्या आहेत त्यामध्ये मायावतींची जी पार्टी आहे बहुजन समाज पार्टी, तर त्या पार्टीचं एक ठराविक मतदान
हम्म. शंभर टक्के असतं त्यांचं, अगदी ठरलेलं ठरलेलं असतं ठरलेलं असतं आणि राष्ट्रीय पातळीवरती असतं ते.
कायमस्वरूपी राहिलेलं आहे, ठरलेलं आहे. आणि त्यांनी आतापर्यंतच्या बरोबर मला वाटते गेल्या काळातल्या बऱ्याच निवडणुका ह्या त्यांचा स्वतंत्र उमेदवार हा नेहमी राहिलेला आहे. आणि त्या उमेदवाराचं एक मतदान साधारणपणे एक दहा हजारच्या पुढं, दहा अकरा हजारच्या पुढं,
ते सांगलीतलेच उमेदवार आहेत मला वाटतं, सांगली शहरातलेच उमेदवार आहेत वाटतं बहुतेक, टिपू सुलतान.
हा टिपू सुलतान सिकंदर पटवर्धन ते त्यामुळं हे जे पक्षाच्या पातळीवर आणि ठराविक वोट बँक असणारे जे काय उमेदवार आहेत तर त्यांची आपल्याला प्रामुख्याने चर्चा करावी लागेल.
हम्म. एक अशी गंमत दिसतीये, म्हणजे चौदाच्या दोन हजार चौदाच्या निवडणुकीपर्यंत तरी चौदाच्या निवडणुकीमध्ये थेट लढत झाली ती, प्रतीक पाटील विरुद्ध संजय काका पाटील अशी लढत झाली ती आणि सरळ सरळ लढत झाली ती.
संजय काका पाटील, बरोबर बरोबर. हां,
पण गेल्या निवडणुकीत पुन्हा असं झालं की भारतीय जनता पक्ष, तेव्हा ही महायुती वगैरे काही नव्हती, भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना अशी हे प्रामुख्याने दोघांची युती होती, यांच्या विरुद्ध सगळे अशी गेल्या वेळेला निवडणूक झालेली होती.
एकोणीसला हां पक्ष युती होती, हां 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 बरोबर.
आणि त्यावेळेला विशाल पाटीलही लढले ते आणि आत्ताचे भारतीय जनता पक्षात असलेले आमदार गोपीचंद पडळकर ही लढले ते.
पडळकर पण त्यांची उमेदवारी मागच्या वेळी निर्णायक ठरली होती ना.
आता या निवडणूक निर्णायक ठरली, गोपीचंद पडळकरांची उमेदवारी निर्णायक ठरली.
हां
म्हणजे त्या तिरंगी लढतीचा फायदा तसं पाहिलं तर संजय काकांनाच झाला त्यावेळेला.
हा झाला, बरोबर. हां.
आणि नेहमी असं आतापर्यंतचा जो राजकीय आडाखा आहे, प्रत्येक वेळेला असं होईल असं म्हणत नाही मी, पण असा राजकीय आडाखा आहे की मुख्य जो राजकीय प्रवाह असतो त्याच्या विरोधात ज्या बंडखोऱ्या होतात किंवा उमेदवार उभारतात त्यांच्यामध्ये जर मतविभागणी झाली तर मुख्य राजकीय प्रवाहाला त्याचा फायदा होतो.
बरोबर. हं. हं. बरं. बरोबर.
असा आजचापर्यंतचा इतिहास आहे.
बरोबर.
असंच ह्या वेळेला घडेल असं मी मला म्हणायचं नाही.
सांगता येत नाही, बरोबर.
हां, आज काही शेवटी आपण ज्योतिषी नाही की असं सांगायला ह्याच्यामध्ये, परंतु आज आपल्याला असं दिसतं की भारतीय जनता पक्ष आणि महायुती हा मुख्य राजकीय प्रवाह आहे आणि आता हे सगळे त्यांच्या विरोधात उभारणार आहेत.
हा हा काय होईल सांगता येत नाही. बरोबर.
म्हणजे महेश खराडे सुद्धा कुणाच्या विरुद्ध उभारलेत? संजय काकांच्या विरुद्धच उभारले.
बरोबर.
विशालदादा पाटील हे कुणा त्यांचं खरं म्हणलं तर विशालदादा पाटील हे महाविकास आघाडीच्या विरुद्ध उभारलेत आणि संजय काकांच्या विरुद्ध उभारले.
संजय काका, बरोबर.
त्यानंतर प्रकाश अण्णा शेंडगे हे कुणाच्या विरुद्ध उभारले? तेही महाविकास आघाडीच्या विरुद्ध उभारलेत आणि भारतीय जनता पक्षाच्या विरुद्ध उभारले.
पक्षाच्या बरोबर. बरोबर.
खराड्यांचं तर महेश खराडे तर उघडपणे सांगतात मी सगळ्या प्रस्थापितांच्या विरोधात निवडणूक लढवतोय.
बरोबर.
त्यामुळं आता खरी गंमत अशी आहे की हा जो भारतीय जनता पक्ष आणि याचा जो मुख्य प्रवाह आहे त्याच्या विरुद्ध हे एवढे सगळे उमेदवार मैदानात उतरलेले आहेत.
बरोबर बरोबर. हां.
त्यामुळं निवडणुकीचं नेमकं काय गणित होईल मतांचं हे आज सांगता येत नाही.
हां. हां.
पहिलं जे मतदानाची फेज झाली त्या जर आपण पहिला टप्पा जो पार पडलाय तो सगळा पहिला तर उन्हाचा तडाखा प्रचंड होता.
बरोबर. हां. प्रचंड होतं, बरोबर.
गेल्या काही दिवसामध्ये थोडा कुठं कुठं तुरळक पाऊस झाल्यामुळं थोडीशी हवामान जरा सुखावह झालेलं दिसतंय, पण तरी सुद्धा उन्हाचा तडाखा मोठा आहे.
हां. जरा कमी आलंय थोडं. हां.
त्यामुळं मतदान आता ह्या सगळ्या उमेदवारांची कसोटी आहे की मतदान घडवून आणणं, सगळीकडं करून घेणं हे फार महत्वाची गोष्ट आहे.
बरोबर बरोबर. आणि आपल्या बाजूनं करून घेणं हे हे महत्वाचं आहे. बरोबर आहे. हां.
काकांच्या बाबतीत कसं झालेलं आहे, संजय काकांनी आता दोन वेळेला खासदार म्हणून काम केले, दहा वर्षाची कारकीर्द त्यांच्या पाठीशी आहे, ते लढतायत, म्हणजे आता पुन्हा लढतायत आणि उमेदवारी त्यांची सुरुवातीच्या काळात जाहीर झालेली असल्यामुळं आणि पक्षाची आणि महायुतीची यंत्रणा सगळी कामाला लागलेली असल्यामुळं त्यांच्या प्रचाराच्या फेऱ्या झालेल्या आहेत.
बरोबर. बरोबर. हां. हं.
चंद्रकांत दादा पाटलांच्या प्रत्येक विधानसभा मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांच्या, प्रमुख कार्यकर्त्यांच्या, नेत्यांच्या घरी बैठका झालेल्या आहेत.
बैठक झाली. सभा मोठी झाली.
नमो सभा सुरू सुरू झाल्या आहेत आणि नमो सभांचं जर सुद्धा आपण पाहिलं तर चांगली गर्दी होती.
बरोबर.
आमदार सुधीरदादा गाडगीळ आणि शेखर इनामदार वगैरे सांगली मतदारसंघात गेले, तसेच प्रत्येक मतदारसंघात सभा चालल्या आहेत.
बरोबर.
हे जर आपण पाहिलं आणि त्यांच्याकडे काम आपण काय काय केलं दहा वर्षात हे सांगायला डाटा आहे.
बरोबर.
आता विरोधकांच्याकडं त्यांना सगळं तयार करावं लागेल की काय आपण बोलणार आहोत किंवा काय आपण आपला रोख काय राहणार आहे प्रचाराचा.
करावं, बरोबर. बरोबर.
विशेषतः विशालदादा पाटील यांना हा सगळा आता रोख आपल्याला ठरवावा लागेल की आपण प्रचार महाविकास आघाडीच्या विरुद्ध करणार आहोत का भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या विरुद्ध करणार आहोत.
बरोबर. भाजपच्या विरोधात करणार. बरोबर.
त्यांना दोन्ही आघाडीवर म्हणजे ह्या बाजूलाही तलवार ढाल घेऊन ह्या बाजूलाही ढाल तलवार घेऊन असं लढावं लागणार आहे.
बरोबर बरोबर.
हे सगळ्यात महत्वाचं आहे याच्यातलं.
आता मला एक असा प्रश्न होता की विशाल दादा पाटील यांना उमेदवारी काँग्रेसची मिळाली नाही, तर त्यामुळे काय त्यांना सहानुभूती त्यांच्याविषयी जनतेच्या मनात निर्माण होईल का आणि त्याचा काय त्यांना फायदा होईल का, काय वाटतं तुम्हाला?
कसं असतंय शेवटी सहानुभूती किंवा हा हा फॅक्टर हा शेवटी मानसिकतेवरती असतो, तो ॲबस्ट्रॅक्ट म्हणजे आपल्याला दिस न दिसणार आहे तो.
बरोबर. हां हां
त्यामुळे असं काय आपण म्हणू शकत नाही की नेमका त्याचा काय इफेक्ट होईल, काय फायदा होईल, काय होईल.
बरं.
पण तसा आपण जर म्हणलं तर मग महाविकास आघाडीचे उमेदवार पण मैदानात आहेत ना, आणि तेही आपली ताकदपणा लावणार त्या उमेदवारीसाठी.
हां हां हां. बरोबर बरोबर.
त्यामुळं विशाल पाटलांनी जसं म्हणलं की विशाल पाटलांना एकाच वेळेला दोन तीन आघाड्यावरती लढायचं आणि शिवाय अपक्ष उमेदवार आहेत ते.
हां हां. बरोबर.
त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती ही निवडणूक खरोखरच रंगतदार होणार अशी एकूण आजची आजची परिस्थिती आहे.
परिस्थिती आहे. तर आपण लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं सगळी चर्चा केली. तर आता येणारा जो काळ आहे तर एका बाजूला वाढणारं वातावरणाचं तापमान आणि दुसऱ्या बाजूला वाढणारे निवडणुकीचं वातावरण आणि राजकीय वा तापलेलं वातावरण, तर अशा ह्या ह्याच्यामध्ये या सगळ्या निवडणुका होणार आहेत.
राजकीय राजकीय वातावरण, तापलेलं वातावरण.
आता काही लोकांच्या, काही मोठ्या नेत्यांच्या सभा होईल अशी पण चर्चा सुरू आहे. त्यामध्ये नरेंद्र मोदींचं, पंतप्रधान नरेंद्र मोदींचं नाव घेतलं जाते, योगींचं नाव घेतलं जाते, योगी आदित्यनाथांचं, नितीन गडकरींचं आहे.
सभा होणार ना, सगळ्यांच्या वतीनं होणार. नितीन गडकरींचा आहे, योगी आदित्यनाथांचा आहे,
आणि इकडच्या बाजूला आज हां आणि आज असं कळलं की मला की महायुतीच्या वतीनं राहुल गांधींची सभा घेण्याचं सुद्धा, हां महाआघाडीच्या वतीनं राहुल गांधींची सभा घेण्याचं सुद्धा नियोजन सुरू आहे असं चर्चा आहे.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहांचं नाव आहे. हे नाही, महा महा महाआघाडीच्या वतीने. कसं आहे, मी तुम्हाला सांगितलं जसं की महा शिवसेनेनं उमेदवारी जाहीर केली आणि त्यानंतर महाविकास आघाडीमध्ये तो प्रतिष्ठेचा प्रश्न झाला.
हां हां.
त्यामुळं आता त्यांना आर की पार अशी लढाई इथं आता करावी लागणार आहे आणि ते सगळी ताकद इथं पणाला लावणार.
सगळी ताकद लावावी लागेल. बरोबर.
आता प्रश्न असा आहे की काँग्रेसमधले जे सगळे नेते आहेत स्थानिक सांगली जिल्ह्यातले, म्हणजे सांगली मतदारसंघातले, या लोकसभा मतदारसंघातले, त्यांची खरी कसोटी आहे.
हां ते काय करणार? हां. बरं बरं.
म्हणजे जयंत पाटील अर्ज भरायला चंद्रहार पाटलांचा उपस्थित होते, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यामुळं राष्ट्रवादी ही त्यांच्याबरोबर राहणार हे दिसतंयच स्पष्टपणे.
हो. बरोबर बरोबर.
किंवा विक्रम सावंत हे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष होते, ते हजर राहिले.
ते उपस्थित होते तिकडे. हां.
पण शेवटी राजकारणात कोण कुठं उपस्थित होतं नुसतं किंवा व्यासपीठावरती होतं ह्याला काही फारसं महत्त्व नसतं अनेक वेळ प्रत्येक वेळेला.
बरोबर. बरोबर.
परंतु तुम्हाला काहीतरी एक आता निश्चित भूमिका घेऊन उतरावं लागेल. म्हणजे विशेषतः काँग्रेस पक्षाचे जे युवा नेते आहेत, डॉक्टर विश्वजित कदम, विक्रम सावंत, सांगलीचे शहर काँग्रेसचे अध्यक्ष पृथ्वीराज पाटील, असे अनेक नेते आहेत काँग्रेसचे की त्यांना आता उघडपणे भूमिका घ्यावी लागेल काहीतरी असं की आम्ही तिकडं आहे, महाविकास आघाडीकडं पण आहे आणि इकडं आहे असं चालणार नाही.
स्थानिक नेते आहेत. हां, त्यांना सुद्धा. पृथ्वीराज पाटील. बरोबर. बरोबर.
आता त्यांना काहीतरी एक स्पष्ट भूमिका इथं घ्यावी लागेल, अन्यथा या निवडणुकीचे ही बंडखोरी ह्या सगळ्याचे परिणाम विधानसभेवरती होणार आहेत.
नाही, बरोबर. हो, नक्की.
विधानसभेच्या निवडणुकीमध्ये, महापालिकेच्या निवडणुकीमध्ये, जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये ह्या ही जे आता फटाका लावलेला आहे हा फटाका सगळीकडं ती माळ उडणार आहे.
<chuckles> याचा सगळा परिणाम. बरोबर.
त्यामुळं सगळ्यांनाच अतिशय काळजीपूर्वक काम करावं लागेल, कारण महाराष्ट्रातली इलेक्शन, महाराष्ट्रातलं वातावरण वेगळं आहे.
हं.
त्यामुळं निवडणुकीनंतर काय होईल आज काही सांगता येत नाही आपल्याला. त्यामुळं सगळ्यांनाच आज सावध राहावं लागेल की आपण कुठली भूमिका घेतोय, आपलं पाऊल कुठल्या पुढं पुढं आपलं भवितव्य कसं राहणार आहे.
आणि पुढं आपलं काय? हा, बरोबर.
म्हणून सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे, आता महाविकास भारतीय जनता पक्ष महायुतीचा प्रश्नच नाही, त्यातले काही लोक बाहेरही पडले, त्यांचे ते प्रचार करतील, तो प्रश्नच नाही, उघडपणे बाहेर पडलेले आहेत. परंतु खरी कसोटी आहे ती महाविकास आघाडीतल्या काँग्रेस पक्षाची आहे की सगळ्यात महत्वाचा प्रश्न पक्ष तो त्या आघाडीतला, आणि त्या पक्षाच्या नेत्यांना आता त्यांनी इथपर्यंत विशाल पाटलांना आणलेलं होतं आणि आता विशाल पाटलांनी बंडखोरी केली.
काँग्रेस काँग्रेस हो. बरोबर. हो.
आता त्यांना क्लिअर करावं लागेल आपण काय नेमकं करणार आहे, किंवा खरं म्हटलं तर काय खरं करावं हे असं त्यांना म्हणता येईल का नाही, अशीच परिस्थिती आहे सगळी.
तर आपण चर्चा केला आता येणारा काळ एक येणाऱ्या एक चार दिवसामध्ये पूर्ण सगळं चित्र चित्र जे आहे म्हणजे नेमक्या प्रमुख लढती कशा होतील याचं चित्र येणाऱ्या एक चार दिवसात हा स्पष्ट होईल आणि नेमकी कुणाची कशी भूमिका आहे ते सगळं आपल्याला स्पष्ट होणार आहे.
स्पष्ट होईल. आणि कुठल्या नेत्यांची भूमिका काय आहे.
तर आपण निवडणुकीच्या कालावधीमध्ये अशाच प्रकारची चर्चा करत राहणार आहोत. तर आज आपण इथंच थांबूया. धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.